अच्छा, हे झालंय ना, आपण कुठं आलोय? काल चालू केलंय नवीन.
अजून चालू आहे.
आज आपण सरळ व्याड सरळ सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्याबद्दल आपण गोष्टी पाहणार आहे. तर फॉर्म्युला आहे ना चक्रवाढ व्याजचा, कंपाऊंड इंटरेस्ट ज्याला आपण म्हणतो, आणि सरळ व्याजचा, जे दोन फॉर्म्युला आपल्याला पाठ पाहिजे. टोटल तीन फॉर्म्युले आहेत. आणि चक्रवाढ व्याजचा एक दुसरा उपयोग पण आहे, तो उपयोग पण आपण एक्झाम्पल येईल तसं तुम्हाला समजून सांगतो.
सर, सायन्सचा क्लास नाही ना?
नाही
का सर?
सर जरा फिरायला जाणार आहेत. <laughs>
अच्छा, उद्या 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 आहे का?
उद्या तर टेस्ट आहे ना
हां.
का?
शाळेत येणार आहे. आता त्या आठ ते आठ ते नंतर कुठं. घरी जाऊन झोपायला इकडे. शाळा तू हुशार आहेस.
बघा, तर या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवून एक्झाम्पल सोडवायचे. ज्यावेळी व्याजाचा विषय येईल त्यावेळी एवढंच फॉर्म्युले असणार आहेत. आता हा जो फॉर्म्युला आहे कंपाऊंड इंटरेस्टचा, तो फॉर्म्युला दुसऱ्या पण काही काही एरियाजमध्ये वापरला जातो. म्हणजे इंटरेस्ट सोडून दुसऱ्या पण काही गोष्टी असतात. जसं की समजा एखाद्या शहराची लोकसंख्या आहे ती काय होत चालली, वाढत चालली आहे, हे नाही, कंपाऊंड इंटरेस्टच्या रेटनं वाढत चालली आहे, तर त्यावेळी पण आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो. फक्त पैशाचा विषय आला की मगच वापरता असं काही नाही, आपण ते सगळ्या ठिकाणी वापरू शकत असतो. किंवा एखाद्या वस्तूची किंमत कमी होत चाललेली आहे काळानुसार, तरी सुद्धा आपण कंपाऊंड इंटरेस्टचा हा फॉर्म्युला वापरू शकतो. पण त्यावेळी थोडेसे मायनर चेंजेस त्याच्यामध्ये आपण करणार आहे. बघा, पहिले एक्झाम्पल बघूया, सिंपल.
सर, ते काल एन एम एसचा क्लास होता, ते कुठल्या म्हणजे इकडची तासगावमधली सोडून पण असतात ऑनलाईनला?
असतील असलेले काय असतील बाहेरच्या गावाची असतील, एक दोन एक दोन जास्त नसतील.
सर, तुम्ही ते पाठवताय ना, ते यूट्यूबला दिसत नाही, म्हणजे लिंक म्हणजे हे पाठवताय ना, आपण बघतोय ना व्हिडिओ, ते यूट्यूबवर दिसत नाही.
काय पाठवतोय? मग कुठे दिसतंय? युट्यूबवरच आहे ते. मग कुठं बघत होते? युट्यूबवरच होतं ना, तू होतीस की. मग कुठं म्हणते, काय म्हणायचं नेमकं,
नाही, ते वर व्हिडिओ व्हिडिओ मध्ये दिसत नाही.
मला
यूट्यूबवर क्लिक केलं तर ना तिथं म्हणजे व्हिडिओ अवेलेबल नाही असं येते.
आज बघ. येते की, मी किती वेळा बघितले.
काय म्हणतेस नेमके?
कालचा क्लास, कालचा पण.
हां, ऑन लाईव्ह लाईव्ह दिसत नाही तसा.
लाईव्ह जेव्हा चालू असतं तोपर्यंत दिसणार ना.
नाही नाही, लाईव्ह म्हणजे दिसत नाही. जेव्हा म्हणजे झाला ना क्लास मग दिसतोय व्हिडिओ यूट्यूबवर.
हम्म हम्म अच्छा, तसं म्हणतेस, लाईव्ह असताना दिसत नाही.
हां.
नाही नाही, असं कसं होईल? बघ आता हे लाईव्ह आहे की नाही, असं हे होमवर गेलं की नाही, सगळ्यात पहिल्यांदा लाईव्हचा जो चालू आहे की नाही तेच दिसतो.
दिसत होता, मी अर्धा तास.
मग तुम्ही इथं खाली की नाही प्लेलिस्ट असते, ह्या प्लेलिस्ट आहेत, ह्या आपल्या सहावी सातवी आठवी नववी ह्या आपल्या प्लेलिस्ट आहेत सगळ्या. मग ह्यातली आपल्या आता ही नवीन आहे, हे तुम्हाला आता का संध्याकाळचं बघायचं तरी ह्या प्लेलिस्टमध्ये असणार, आणि आपण दररोजच्या सकाळी असते ती ह्या प्लेलिस्टमध्ये असते. लाईव्ह असते जरी नसलं की नाही तरी इथं लाईव्हवर क्लिक केलायचं वरच्या, तरी सुद्धा तिथं येते, ते पहिलं असते ते लाईव्ह. ठीक आहे, हे कालचं आहे. लाईव्ह झालं की त्याचा व्हिडिओ होतो तो, तू म्हणतेस तसं तो व्हिडिओ होतोय, पण लाईव्ह चालू असताना दिसणार की. बघ, प्रयत्न कर, लाईव्ह टॅबवर क्लिक करून बघायचं जर सापडत नसेल तर. <clears throat>
Sir, link पाठवली असतात की लिंकला टच केलं की.
लिंकवर जातेच की, पण कधी कधी कसं होतंय लिंक माझ्याकडून पाठवायची राहून जाते ना, गडबडीत असलं की नाही लिंक नाही पाठवत जात कधी कधी. मग असं वाटतं की मग तिथं गेलं ना तरी तुम्हाला मिळणारच की व्हिडिओ, तिथंच जाते लिंक ना, दुसरीकडे कुठे जातं. असो, ठीक आहे, काय हरकत नाही. बघा आता प्रश्न, रोहितने मोहितकडून तीन वर्षे वापरलेले जुने यंत्र आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर ला विकत घेतले. किती रुपयाला विकत घेतले बघा, आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयाला विकत घेतलेले आहे. ओके, तर आता याचा यंत्र जो आहे घसाऱ्याचा दर, म्हणजे त्या यंत्राचा दर जो आहे तो घसरत जातो ना दरवर्षी. तुम्ही जर एखादी वस्तू विकत घेतली, गाडी घेतली समजा, पुढल्या वर्षी तुम्ही गाडी विकायला गेला की त्याच जाणार आहे का ती घेतलेली किमतीनंच तुम्हाला विकत घेणार आहे का कोण? नाही घेत. गाडीची किमती काय कमी कमी होत जाणार, कुठलं पण यंत्र कमी कमी होत जात असते. तर तसं ह्या यंत्राची किंमत पण आता दरवर्षी किती टक्क्यानं कमी होणार आहे, पाच टक्क्यानं होणार आहे. लक्षात घ्या, असं जर म्हणले ना पाच टक्क्यानं कमी होणार आहे, याचा अर्थ लक्षात घ्या हे कंपाऊंडली कमी होणार आहे असं म्हणतात. पाच टक्क्यानं दरवेळी कमी होणार आहे. पैसे वाढतात, बरोबर आहे. <clears throat> पैसे आपण कोणाला दिले लोन न किंवा आपण कोणाकडून घेतले तर द्यायचे पैसे जे असतात ते वाढत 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 जातात, म्हणून इथं प्लस लिहिलेलं असते. पण जर एखादी वस्तू असेल तिची जर किंमत काय होणार आहे इव्हेंच्युअली कमी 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 होत जाणार आहे, तर त्यावेळी आपण हाच फॉर्म्युला बट डिफरंटली आपण कसा वापरतो हे याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यावरचा हा प्रश्न आहे आणि हा विचारला जातो भरपूर वेळा. तर असं होतं की दर साल दर शेकडा पाच टक्क्यांनी काय होतोय, कमी कमी होत जात आहे. ठीक आहे, तर मग आता तर मोहितने ते यंत्र किती रुपयाला घेतलेले असेल, म्हणजे मोहितनं ते यंत्र किती रुपयाला त्याच्या वेळी घेतलं असेल असं विचारलेलं आहे की बाबा जर अशा पद्धतीनं त्याचं जी अमाऊंट आहे ती आज किती झालेली आहे तर एवढी झालेली आहे, तर त्याचं प्रिन्सिपल अमाऊंट किती होतं, म्हणजे तीन वर्षापूर्वी ते अमाऊंट किती होतं, ह्यासाठी आपल्याला हे करायचं. तर हा जो फॉर्म्युला आहे तोच वापरतोय आपण बघा, तर त्या जरा फॉर्म्युला वापरणं जरा चॅलेंजिंग आहे, त्यामुळं काळजीपूर्वक बघायचं. आता ही किंमत नेमकी काय आहे हे लक्षात घ्यायचं आहे. ही वाढून किंवा कमी होऊन आलेली किंमत आहे की सुरुवातीची किंमत आहे जी फ्युचरमध्ये जाऊन वाढणार आहे किंवा कमी होणार आहे, ही आहे. हे लक्षात येते तुमच्या काय म्हणतोय मी. एखादी वस्तूची किंमत आहे शंभर रुपये समजा, आता वा कमी पुढल्या वर्षी तिची किंमत कमी होत कमी होत सत्तर रुपये झाली, आहे की नाही. तर आता शंभरला काय म्हणायचं आणि सत्तरला काय म्हणायचं हे कळायला पाहिजे आपल्याला, कळते का. जी किंमत असते ना सुरुवातीची, ज्याच्यावरती प्रक्रिया होणार आहे, वाढणार आहे किंवा कमी होणार आहे, तो असतो प्रिन्सिपल अमाऊंट. तो प्रिन्सिपल जी जी किंमत असते ना, जी आपण कर्ज म्हणून देतो किंवा घेतो, तो असतो प्रिन्सिपल आहे की नाही, त्याला प्रिन्सिपल म्हणायचं. आणि जनरली तुम्हाला जर लक्षात ठेवायचं, क-, कळा कळत नसेल कदाचित, अरे हे यातलं कुठलं प्रिन्सिपल आहे किंवा काय, तर लक्षात ठेवा राऊंड फिगर असली की नाही ती प्रिन्सिपल असते. राऊंड फिगर म्हणजे एक लाख, दहा लाख, वीस लाख, तीस लाख, ठीक नाही, शंभर, दोनशे, चारशे, पाचशे, राऊंड फिगर. कारण जनरली अशा पद्धतीनेच कर्ज आहे नाही, एकशे अकरा रुपयाचं कर्ज कोण कोणाला देत नाही, पण घेताना मात्र अशा पद्धतीची अमाऊंट असते. जनरली सांगतो, तसं गृहीत नाही धरायचं, पण मेन लॉजिक काय हे आहे की ज्याच्यावरती हे सगळं करायचं आपल्याला तो कोण असतो, प्रिन्सिपल. आता हा अमाऊंट काय आहे, तीन वर्षानंतर आलेली अमाऊंट आहे. पाच वर्ष डिग्रेड होऊन पाच टक्क्यांनी, पाच टक्क्यांनी, पाच टक्क्यांनी किंमत कमी होऊन होऊन केवढी झालेली आहे, तर एवढी झालेली आहे. तर याचा अर्थ ती अमाऊंट आहे का प्रिन्सिपल आहे, तर ती काय आता अमाऊंट आहे. लक्षात येते का तुमचं अमाऊंट काय आहे ती, ती प्रिन्सिपल नाही आहे, काय अमाऊंट आहे, म्हणजे काहीतरी समथिंग अमाऊंट असणार आहे ह्याच्यापेक्षा जास्त, नऊ लाख किंवा what ever, ठीक नाही. तर ती अमाऊंट आता कमी होऊन एवढी आलेली आहे. कळतंय बघा. अजून महत्वाची गोष्ट, आता पी पी आपल्याला माहिती नाही, आपल्याला पीच तर फाइंड करायचं की बाबा किती होती त्याची जेणेकरून एवढी झाली. आता इथे एक गंमत आहे, हे प्लस जे आहे ना, हे प्लसच्या ठिकाणी आपण इथं मायनस लिहिणार बघा, हे खूप महत्वाचं आहे. का मायनस माहिती आहे, कारण ही व्हॅल्यू काय वालेली आहे, कमी होते, म्हणून तिथं आर आपल्याला मायनस वापरायचा असतो. जनरली आपण मायनस वापरत नाही, फॉर्म्युल्यात मात्र प्लस लिहिलाय का, कारण हे इंटरेस्ट आहे, कंपाऊंड इंटरेस्ट आहे, पैसे नेहमी वाढतच असतात, कमी होत नाहीत कधी. कर्ज दिलंय आणि कमी पैसे घेतले असं कधी होणार आहे का, नाही होणार आहे, त्यामुळे वाढणारच आहे, त्यामुळे तिथं प्लस असतं. बट हे पैसे कर्जाचा विषय नव्हे, हा जो प्रश्न आहे, अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत तो सेम फॉर्म्युला वापरून दुसऱ्या एरियातले प्रश्न पण सोडवू शकतो आपण. तर हे आहे की बाबा आपण हाच फॉर्म्युला वापरणार, फक्त कमी व्हायला लागले म्हणून इथं काय वापरते मायनस. आता रेट किती आहे, पाच भागिले शंभर, आणि किती वर्ष झाली हे करतोय आपण, म्हणजे किती वर्ष झालं कमी व्हायला लागले, तीन वर्ष, म्हणून एनच्या ठिकाणी रेस टू आहे बरं का, ती रेस टू एन आहे. आता हे सोडवायसाठी आपल्याला काय करावं लागते, तर सुरुवातीला हे आतलं सोडवायचं. तर काय आहे बघा, बाहेरचं पहिला लिहितो आहे तसं eight five seven three five seven,
Sir seven five. हो सर, वरती लास्टला.
माझं लिहायचं चुकलंय का तिथं,
हो.
eight five seven three five seven असं आहे ना.
नाही सर, वरती लिहिताना लास्टचे दोन आकडे पंच्याहत्तर.
सेवन फाय.
अच्छा अच्छा, इथं लिहिताना चुकले, ओके ओके, इथं थ्री सेवन फाय पाहिजे, Eight five seven three seven five, बरोबर आहे का? Eight five seven three seven five, परत ते चुकत होतं बघा. आता हे आतलं कसं सुटते सांगा मला. हे छेद समान करायचं असते, लक्षात येते का तुम्हाला? बघा छेद समान होते याचा, याचा किती छेद आहे? एक आहे. हे तेच होत असते दरवेळी. शंभर गुणिले एक शंभर, शंभर वजा पाच पंच्याण्णव, कळते? म्हणजे पंच्याण्णव छेद शंभर, ठीक नाही. बेसिकली शंभरला किती होणार हो? पंच्याण्णव होणार. जर प्लस मध्ये असते ना तर एकशे पाच झालं असतं. आता मायनस मध्ये काय कळालं? कारण कमी होते किंमत म्हणून. म्हणून इथं काय येणार आहे? वरती इथे येणार आहे पंच्याण्णव, खाली येणार आहे शंभर आणि रेस टू थ्री. आता याला आपण सिम्प्लिफाय करू शकतो. हे थोडंसं कॅल्क्युलेशन अवघड आहे जरूर बरं. पंच्याण्णव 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 तीन वेळा का घेतलं सांगा बघू.
Raise to three.
हा रेस टू थ्री आहे, लक्षात येते का? रेस टू थ्री आहे हे. आता हे थोडं सिम्प्लिफाय करायचं आहे आणि आपल्याला हे तिकडं पण घेऊन जायचं आहे. मला असं वाटतं याला पाच पंच्याण्णवने भाग जात असणार आहे, बाकी काही नाही. बरं बघ असू दे, ठीक आहे. पहिल्यांदा आपण काय करूया, ठीक आहे आपण असं करू डायरेक्ट. आता आपल्याला पी ची व्हॅल्यू काढायची की नाही? पी ची व्हॅल्यू काढायची आहे. मग आपण हे सगळं तिकडे घेऊन जाऊ, डायरेक्ट सगळंच तिकडे घेऊन जाऊ, पी ला एकटं ठेवू. आता इकडे करू शकतो आपण सिम्प्लिफाय, पाचने वरती खालती वगैरे भागू शकतो, पण काय होणार, ह्या शंभरचा आपल्याला उपयोग करता येणार नाही परत. शंभर कसं असते, सोपं असते ना यूज करायला, शून्यातच द्यायचे आहेत. आपण जर पंच्याण्णवचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर आपल्याला काय शंभर प्रॉब्लेम देणार नाही आहे. त्याच्यामुळं आपण काय करूया, इथं बघा कसं करतो, eight five seven three seven five. आता हे शंभर तर वर येणार आहेत, त्यांचा काही विषय नाही, त्याचा आपल्याला वापर करायला तर करता येईल. आणि खाली कोण येणार हो? पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव. हा सगळं आपल्याला सोडवलं की उत्तरच येणार, लक्षात घ्या. आपलं हे सोडवलं की उत्तर येणार आहे, म्हणजे सोडवणं हेच एक मोठं टास्क असतं याच्यामध्ये, बाकी काही नसते. तर मला वाटते आपण याला भागूया, कशाने भागूया सांगा. अं, पाचने भागलं तर किती होते? एकोणीस, ठीक आहे नाही. आता याला बघू, पाचने भागूया. पाच एके पाच, पाच सत्ते पस्तीस, एक मिनिट, हां, पाच एके पाच, तीन उरले, पाच सत्ते पस्तीस, परत एकदा पाच एके पाच, दोन उरले, पाच चौक वीस, तीन उरले, पाच सत्ते पस्तीस, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, आता एकोणीसने भाग जातोय का बघूया जरा, मग आपलं काम एकदमच सोपं होतंय, ठीक आहे नाही. किंवा अजून एकदा पाचने घालूया काय? ठीक आहे, आणि एकदा पाचने घालूया. इथं पण काय येणार? एकोणवीस. परत एकदा पाचने, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच दुनी दहा, आणि नव्वे पंचेचाळीस, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, अजून एकदा पाचने घालूया.
पाच तीस, पंचाट्टे चाळीस, पाचा पाचा पंचवीस, पाच नव्वे पंचेचाळीस. बघूया बघू आता. आता एकोणीस भाग घालूया. एकोणीस त्रिक सत्तावन्न, बरोबर आहे. तीन आणि आठ अकरा राहिले. एकशे पंधरासाठी काय लागते? एकोणीस पाचा पंच्याण्णव, एकोणीस सक्क किती असते? एकशे चौदा असते काय? हा, मग एक राहिला आणि एकोणीस एक एकोणीस, अरे तीनशे एकसष्ट आलं. म्हणजे एकोणीस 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 गेलंच सगळं, सगळंच गेलं. म्हणजे खालचा गुणाकार तोच होता बेसिकली, पंच्याण्णव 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 हेच होतं. दिलेलं असेल सोपं, आपल्याला फक्त रिअलाइज होते लेट. ठीक आहे, सगळंच गेलं. मग राहिलं काय? किती शून्य राहिल्या? म्हणजे त्याची किंमत किती होती पहिल्यांदा? दहा लाख रुपये होती. ती कमी होत कमी होत कमी होत ती किती झाली? ती आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर कंपाऊंडली. तर हे कॅल्क्युलेशनचा जो काय भाग आहे तो इथं चॅलेंजिंग राहणार आहे कंपाऊंड इंटरेस्टमध्ये नक्कीच, आहे की नाही? ते तेवढं आपल्याला कळलं पाहिजे. हे मायनस का झालं? तर असल्या केसेसमध्येच फक्त मायनस होते, लक्षात घ्या. बाकी कुठं मायनस होत नाही. किंमत कमी फक्त जिथं होत असेल तिथंच फक्त आर मायनस घ्यायचा असतो. बाकी इतर वेळेस सगळीकडे आपण काय करणार आहे? आर हा प्लसच घेणार आहे. बघा पुढचं एक्झाम्पल. हम्म दर साल दर शेकडा बारा टक्के दराने तीस हजारचे दीड वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल? ठीक आहे, परत एकदा तेच कॅल्क्युलेट करायचं. मी पुसू का? तेच करायचं परत. पूर्ण चॅप्टरमध्ये आपल्याला हे कितीतरी वेळा करायला लागणार आहे आता, त्या लक्षात. परत एकदा मी ह्या सगळ्या गोष्टी सांगतो. आता फॉर्म्युला, आता हा फॉर्म्युला तर आपल्याला वापरायचा आहे, त्यामुळे हा लक्षात राहतो, याचा काय प्रॉब्लेम येत नाही. बट हा फॉर्म्युला वेगवेगळ्या पद्धतीने वापरायचा असतो. जसं की आता याच्यामध्ये याच्यामध्ये काय की बाबा दर साल दर शेकडा बारा टक्के, म्हणजे आपल्याला माहिती आहे आर किती दिलाय? बारा. ठीक आहे. द दराने काय म्हणलेलं आहे? तीस हजार रुपयाचे चक्रवाढ व्याज किती होईल? तीस हजार रुपयाचे म्हणजे आता तीस हजार रुपये काय असेल? पी असेल का ए असेल? तर तो काय असणार आहे? पी असणार. कारण त्याचं काय होणार आहे हे सांगायचं आपल्याला. तो होऊन आलाय का? तो जर होऊन आला असेल ना तर तो अमाऊंट असतो, ठीक की नाही? त्याचं काय होणार आहे विचारले. ठीक आहे. पुढं किती वर्षाचं विचारले? दीड वर्षाचं. म्हणजे एन काय आला? थ्री बाय टू. दीड म्हणजे काय? थ्री बाय टू, बरोबर आहे? किंवा वन पॉईंट फाय काय म्हटलं तर, पण वन पॉईंट फाय आपल्याला रेस टू करणं अवघड जातं, म्हणून आपण दीड घेतलं तरी चालतंय. पुढं चक्रवाढ व्याज किती? परत एकदा पुट करूया. पीची व्हॅल्यू किती व्हॅल्यू आहे बघा पीची, तीस हजार. वन प्लस, आता प्लसच येणार ना. आता इथं का नाही ह्याला एक प-, हे आहे, आता इथं दीड वरती येणार. आता हे थोडं कॅल्क्युलेशन अवघड जाते, अवघड म्हणजे जवळजवळ अशक्यच आहे. जर तुम्ही बघितलं की याचा काय करायचं आपल्याला तिसरा घात घ्यायचा आणि परत वन बाय टू करायचं, म्हणजे स्क्वेअर रूट करायचं असतं. पहिला तीन वेळा तीन हे करायचं आणि मग त्याचं स्क्वेअर रूट घ्यायचं. असं जरी केलं तरी चालतंय. किंवा याला एक पद्धत आहे दुसरी, तुम्ही काय करायचं, रेट ह्याचा डबल करायचा, सो रेट नाही, नंबर ऑफ इयर्स डबल करायचे आणि रेट निम्मा करायचा. हे एक ऑप्शन असतो त्याला. तसं करून आपण बघूया होतंय का उत्तर बरोबर हे की नाही. रेट काय करायचा, नंबर ऑफ इयर्स काय करायचे डबल, म्हणजे आपल्याला वन पॉईंट फाय जरा अवघड जाते ना सोडवायला, म्हणून त्याच्यात डबल करायचा. पण ह्याच्याऐवजी ह्याला काय करायचं, निम्म करायचं. असं का हो, तर रेट जो आहे तो वर्षभरासाठी आहे ना बारा. आपण काय केलं, नंबर ऑफ इयर्स डबल केले, याचा अर्थ आपण ते सहा सहा महिन्यानं बघायला लागलो. आता मग सहा सहा महिन्यानं बघायला लागलो म्हणलं रेट पण आपण निम्मा केला पाहिजे. हे एक लॉजिक आहे, बघूया आपण बरोबर येते का नाही. ह्या हिशोबानं पहिला बघूया उत्तर येते का, मग तुम्हाला मी सांगतो काय केलं. तीस हजार वन अधिक, आता आर किती आहे नवीन आपला सहा, बरोबर आहे, आणि एन किती आहे तीन. आता जरा हे सोपं वाटते मला बघायला. इंटू मला सांगा आत काय होईल आता, हे शंभर गुणिले एक शंभर, शंभर अधिक सहा एकशे सहा, बरोबर आहे का? मगाशी कमी झालं ना, आता वाढलं शंभर, आता काय होईल एकशे सहा, एकशे सहा, एकशे सहा, खाली परत तीन वेळा शंभर. आता हे सोडवायचं आहे, बाकी काय नाही. हे दोन शून्य ह्याला घालवल्या, ठीक नाही, या दोन शून्य ह्याला घालवल्या, वरचा गुणाकार करायचा आपल्याला, पर्याय नाही याला, लक्षात घ्या, मोठा गुणाकार येतो तो. हम्म? एकशे सहा गुणिले एकशे सहा गुणिले एकशे सहा आणि गुणिले तीन करायचं आणि शेवटी दोन. अजून करू शकतो दोन्ही भाग वगैरे, हे आपण पाचने याला नाही बघू, आपण काय करू शकत नाही, दोन्ही भाग घालू शकतो. दोन्ही भाग घालून काय फायदा होत नाही, त्या शंभरला जास्त हलवायचं नाही, लक्षात घ्या, कारण शंभर का नाही असते शेवटी ठेवायचं काय. गुणाकार किती पण मोठा करायला लागला तर करू शकतो आपण, भागाकार जर मोठा करायला लागला तर प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं नेहमी लक्षात ठेवायचं, गुणाकार शेवटी ठेवायचा शंभरचा. एकशे सहा गुणिले एकशे सहा गुणिले एकशे सहा गुणिले तीन आहे ना, आणि भागिले शंभर, म्हणजे पस्तीस हजार सातशे तीस आले. बघा पस्तीस हजार सातशे तीस पॉईंट काहीतरी येते. तर ह्या हिशोबानं तर आले आपण हे जे बदललंय ना, पण हे काय आलं, अमाऊंट आली. आपल्याला विचारले व्याज, व्याज किती असणार आहे तीस हजारच्या वरचं, म्हणजे पाच हजार सातशे तीस. बघूया उत्तर केले दिले का नाही. अच्छा हिने काय सहा तर घेतले, सहा घेतले, पण तिने यन का डबल केलं नाही? अच्छा तिने असं घेतलं म्हणजे ओके ओके, बारा एका वर्षासाठी आणि दीड वर्षासाठी पुढच्या सहा असं घेतलं. ठीक आहे, पण ती पण यायलाच पाहिजे हो. असं किंवा काय बघूया, हे सांगतो तुम्हाला काय होते. तर ह्याने काय आयडिया केली बघा याच्यामध्ये, हे पण आयडिया चांगली आहे तशी. काय केलेलं आहे, दीड वर्षासाठी पाहिजे आपल्याला, दीड वर्षासाठी पाहिजे, तर सहाचा उपयोग त्याने कसा केलाय, अर्ध्या वर्षासाठी केलाय. दीड आहे म्हणजे कसं आहे, तर पहिल्यांदा एक वर्षाचं काढलं बेसिकली. एक वर्ष जो आहे ना तो कसा घेतला, बारा टक्क्यानेच घेतला, आणि पुढचा जो आहे तो, तो काय केला, सहा टक्क्याने घेतला, असं केलेलं आहे. पुढचा जो आहे तो सहाने घेतला, आणि पुढचा सहाने का घेतला, कारण पूर्ण वर्ष नाही घ्यायचं आपल्याला, निम्म घ्यायचं आहे, राईट. हे एक वर्षाचं झालं आणि हे निम्म्या वर्षाचं, म्हणून सहा टक्के आपण घेतला, तसंच घेतलं थोडंफार, फक्त त्यांनी त्याचं पूर्ण डबल न केलं, बारा फक्त केलंय. पण हे जरा मला बघायला पाहिजे असं का, अं, हम्म?
दोन वेळा का घेतली?
कारण हे पहिलं आहे की नाही, हे एका वर्षाचं आहे, अजून आपल्याला करायचं आहे दीड वर्ष आहे की नाही, दीड वर्ष कंप्लीट करायचं आपल्याला, एक वर्ष नाही. मग पहिलं हे एका वर्षात झालं आणि हे पुढचं अर्ध्या वर्षासाठी, अर्ध वर्ष आहे म्हणून ते सहा आहे, निम्माच रेट लागेल ना, अर्ध वर्ष आहे म्हणून. बारा हे पूर्ण वर्षात झालं, अर्ध्या वर्षासाठी किती झालं, सहा झालं, आणि ही एक वर्ष, ही एक टाइम, ही एक टाइम असं. वाजले पण काय किती लेट येतं बघा, एक दोन प्रॉब्लेमच होते आपले. हं? हं?
सूर्य उजेड पूर्ण.
खिडकी उघडू, काय होईल त्यानं?
तिथं पोरांना ऊन लागलं तर आणि बेजार करते.
हा.
आपल्या
मग हे सोडवलं की नाही, आता हे सोडवायला वेळ लागणार नाही, हे फक्त गुणाकार आहे. हा गुणाकार येतोय, लक्षात घ्या, पस्तीस हजार सहाशे सोळा. आणि लक्षात घ्या हे काय आली, ए ची व्हॅल्यू आली. हम्म काय आली, ए ची व्हॅल्यू आली. आपल्याला काय पाहिजे, आय पाहिजे. इंटरेस्ट कितीनं वाढला, इंटरेस्ट कसा काढायचा हो, इंटरेस्ट कसा काढायचा असतोय, ए मायनस पी करून. ए किती आलाय हा, ह्यातून किती वजा करायचे, तीस हजार, तर किती येणार आहे, पाच सहा एक सहा. तर हा एक भाग आहे, लक्षात घ्या. जर अशा पद्धतीनं दीड अडीच असं आलं तर आपण असं करू शकतो, नो डाऊट. बघा पुढचा प्रश्न. हं काय झालं, अजून एक प्रश्न बघूया आपण, थांबा लक्ष द्या. योगेशने एका बँकेत बत्तीस हजार रुपये सरळ व्याजाने, आता हे सरळ व्याजाचा आहे, बत्तीस हजार काहीतरी दिले, आता काय आहे हे आपण बघूया. बत्तीस हजार रुपये दोन वर्षासाठी ठेवले, म्हणजे हे रुपये ठेवले म्हणजे ही कुठली अमाऊंट झाली, प्रिन्सिपल झाली, प्रिन्स अमाऊंट नाही प्रिन्सिपल झाली, बरोबर आहे की नाही. सरळ दोन वर्षासाठी ठेवले म्हणजे एन काय आले, two years, N is equal to two. मुदत संपल्यावर त्याला अडतीस हजार चारशे रुपये मिळाले. मुदत संपल्यावर त्याला मिळाले म्हणजे काय असणार आहे ते, हा बरोबर आहे की नाही. आणि म्हणजेच त्याला किती दर होता, व्याजाचा दर काय होता, म्हणजे काय होता त्याचा आर काय होता. एकदम स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न आहे, पण ह्याच्यामध्ये पण एक गोष्ट आहे लक्षात येते तुमच्या,
सर ते अडतीस हजार चारशे.
अडीच हजार चारशे आहे का. तर ह्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट काय आहे की आपला जो फॉर्म्युला असतो ना सरळ व्याजाचा, त्याच्यामध्ये कोण कोण असते, हा तर हे तिघ जण आहेत पी एन आर, है की नाही. त्याच्यामध्ये ए नसतो, ए आहे का याच्यात, नाही. मग आपल्याला काय करावं लागतो, ए आणि पी चा वापर करून कोण काढायला लागतो पहिल्यांदा, आय. काय कळालं म्हणलं, समजलं का? आपल्याला ह्या फॉर्म्युल्यामध्ये ए नसतो, इथं कसं आपल्याला डायरेक्ट ए असतो की नाही, कंपाऊंड इंटरेस्टच्या फॉर्म्युल्यामध्ये ए असतो डायरेक्ट, ह्या फॉर्म्युल्यामध्ये कोण असतो, आय असतो. त्याच्यामुळे आपल्याला इथं इंटरेस्ट माहिती आहे का, नाही माहिती, पण इंटरेस्ट आपण कॅल्क्युलेट करू शकतो ए मायनस काय करून, पी करून. ही इथं महत्वाची गोष्ट आहे. फॉर्म्युला वापरायच्या अगोदर तुम्हाला इंटरेस्ट कॅल्क्युलेट मिळत असेल तर करून घ्यायचं असते. मग अडतीस हजार चारशे मधून दोन हजार वजा केले, बत्तीस हजार वजा केले तर किती राहणार आहे, सहा हजार चारशे. इथे लक्षात, तर सहा हजार चारशे काय आहे त्याचं इंटरेस्ट आहे, सहा हजार चारशे काय आहे त्याचा इंटरेस्ट आहे. कळते की नाही?
समजते का नाही? मग आता पीच्या ठिकाणी पुट करायचं बत्तीस हजार, यांच्या ठिकाणी काय पुट करायचं, किती वर्षासाठी दोन, आर आपल्याला माहिती आहे का नाही, भागिले शंभर. हे श हे दोन हे शून्याला गेले, हे शून्य ह्या शून्याला गेलं, ह्या दोन्ही इथं भागलं, बत्तीसने पण भागायचं आहे अजून. पहिल्यांदा दोन्ही भागलं समजा तर इथं आलं, परत बत्तीसने भागलं तर किती येणार आहे दहा, सोडवल्यानंतर येणार आहे टेन पर्सेंट रेट. चालेल, तुम्हाला काय म्हणलो, राजेंद्रने सहा हजार रुपये एका बँकेत आठ दराने तीन टक्के वर्षात दिले. हे सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, त्यामध्ये काय साधा फॉर्म्युला वापरायचा फक्त, बाकी काही नाही आहे. सरळ व्याजाचे जे काही प्रश्न असतात ना ते सोपे असतात, तरी पण आपण यातले काही प्रश्न आपण काय करूया आता नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया, म्हणजे उद्या.
किती म्हटलं?
ठीक आहे,
ए मग काय घेतायस?
ए ग बस. ए आपल्या शंभर
थांबूया आपण आता इथे.
मग काय घेतास तू?
दिवार पूर्ण करून टाक आपल्याकडे आले.
तेच की बघ की तर.
तिथं दोन्ही पण हे शंभर दोनच घे, दोनच घे.
नाही नाही, हे आहे श्रेया त्यांनी घेणार आहेत. मग हे एक आणखी वाटायचं ना.
हो सर, मला घ्या की सीच्या ग्रुपमध्ये. नाही.
सीच्या ग्रुपमध्येच आहेस.
आम्हाला नको आहे.
सी मध्ये.
आम्हाला नको, आम्हाला आहे की साडेपाच. सरांनी सांगितलं. सरांनी सांगून काय करायचं?